सुमन, आपण आपल्या गणूचे पहिलीचे ॲडमिशन आपल्या जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा देवळी वणी या शाळेत घेऊया.
पण मी काय म्हणते, आपण अभोणा येथील इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये गणूला टाकूया.
सुमन, पण तेथे फी भरावी लागेल, बसचे भाडे पण लागेल. आपल्या जिल्हा परिषद देवळी वणी शाळेत कोणतीही फी नाही. पुस्तके, गणवेश, बूट, सॉक्स, दुपारचे जेवण सर्व मोफत मिळेल. शिवाय राष्ट्रीय दर्जाचा सीबीएसई अभ्यासक्रम इयत्ता पहिलीपासून सर्वांना मोफत शिकायला मिळणार आहे.
हो हो, बरोबर आहे. शाळेतील शिक्षक घरी येऊन शाळेची माहिती सांगत होते. देवळी वणी शाळा मॉडेल स्कूल आहे. अभ्यासाबरोबर इतर नवनवीन उपक्रम देखील शाळेत राबवले जातात.
आपल्या गावातील जिल्हा परिषद देवळी वणी शाळेत शिक्षक उच्च शिक्षित व अनुभवी आहेत. आपल्या गणूचा सर्वांगीण विकास होईल, त्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळेल.
हो हो, खरे आहे तुमचे म्हणणे. चला तर आजच आपल्या जिल्हा परिषद देवळी वणी शाळेत गणूचा इयत्ता पहिली प्रवेश निश्चित करूया व इतरांना देखील सांगूया.
चला तर बघूया आपल्या गावातील जिल्हा परिषद देवळी वणी शाळेतील काही क्षणचित्र.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.